तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी पाहू शकता, तर क्वालिटीच्या मुर्रा जातीच्या म्हशींचा व्यवहार या ठिकाणी चालू आहे घोडेगाव मार्केटमध्ये. शुक्रवारचा बाजार या ठिकाणी व्यवहार चालू आहे, शेतकरी आलेले घेण्यासाठी. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी उपलब्ध आहेत. जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी या ठिकाणी उपयोग विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी व्यवहार चालू आहे, आलेले शेतकरी घेण्यासाठी.
दे शहाणा बाणा, पैशाची भरभर नाही.
पैशाला बोलतो काय?
दे.
बारीक लागत तीच नखर आहे, नखर वाजू वाजू काय
पैसे कमी झाले काय?
पैसेच कमी झाले तिला, पैसेच कमी झाले तिला.
काय पैसे कमी झाले तिला?
ए विशाली बांध ना काय आला हात घालीचा तीन.
तर शेतकरी बांधव या ठिकाणी पूर्ण जोडान जोडाचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी आलेले आहेत.
दोहीचा एकच भाव सांगतो.
म्हैस हलकी का? म्हैस हलकी नाही भाऊ. काय बा, मच्छी भाऊ, म्हैस हलकी नाही.
आम्ही तुझ्या दावणीवर उभा आलो.
म्हैस हलकी नाही ती.
किंमत करतो आमची बी तू.
काय बोल, चल बोल, चल दोन शब्द बोल.
काय बोलतो दोन शब्दात? ही द्यायची, जाऊ दे मामा. तुला द्यायची ते नाहीत, नका देऊ गाड्या, जाऊ द्या. किती हातानं इतका तू
हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा म्हशींची, एका नंबर क्वालिटी या ठिकाणी. आता व्यवहार चालू आहे, समजले. आता व्यवहार जोडीचा चालू आहे का एका सिंगल चालू आहे पाहू शकता आपण. क्वालिटी वगैरे पहा, एका नंबर क्वालिटी या ठिकाणी. तर जोडा मागतायत ते, क्वालिटी एका नंबर म्हशींची पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो. तर व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत. लाईव्ह व्यवहार तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. क्वालिटी बी एका नंबर आहे म्हशींची, टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी मुर्रा जातीच्या म्हशी आपल्याला मार्केटमध्ये पाहायला भेटेल मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पहा,
हे दोघे म्हशी दोघे चौदा चौदा लिटर दूध द्यावं.
दोघा टाइमला चौदा चौदाची. तर मित्रांनो पाहू शकता क्वालिटी बी म्हशींची एका नंबर.
सगळी दावण दाखवा आपली.
हे पूर्ण आपल्या या ठिकाणी दावण आहे. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायचं असेल, जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहे मित्रांनो. एका नंबर क्वालिटी पाहू शकता आपण. हे पहा इकडे पूर्ण दावण भरलेली मित्रांनो मुर्रा जातीच्या म्हशींची पाहू शकता आपण.
सात आठ हजार बसले होते.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी या म्हशीचा व्यवहार चालू आहे, आलेली शेतकरी या ठिकाणी घेण्यासाठी या ठिकाणी मागतायत म्हैसला. क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी मुर्रा जातीची म्हैस उपलब्ध आहे. जनलेली मित्रांनो, ताजी जनलेली. या पहा म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची म्हशी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी. एकदम जातीवंत मुर्रा जातीच्या म्हशी या ठिकाणी उपलब्ध आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी व्यवहार पण चालू आहे. तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून मी. व्हिडिओ पण शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. क्वालिटी पाहू शकता म्हशीची.